Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये प्रथम सत्र परीक्षा झालेल्या होत्या, त्याच्या काही प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेल्या आहेत. त्यातील काही प्रश्नपत्रिका आता मला मिळाल्या, त्या तुम्हाला मी देत आहे. विषय इतिहास, इयत्ता 11वी कला आणि 3/11/2023ला हा पेपर झाला होता. वेळ आहे 2.5 तास आणि गुण आहेत 50. इयत्ता 11वी कला इतिहास या विषयाची प्रश्नपत्रिका आपण पाहूया. प्रश्नपत्रिका स्क्रीनशॉट काढून घ्या, मला वेळ मिळाल्यानंतर याची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. सूचना महत्त्वाच्या वाचायच्या आणि फॉलो करायच्या. पहिली सूचना, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. 2, उजव्या बाजूस अंक गुण दर्शवतात. प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला प्रश्नाचे गुण आहेत. 3, नवीन प्रश्नाची सुरुवात नवीन पानावर करावी, म्हणजे नवीन प्रश्न, मुख्य प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा हा नवीन पानावर घ्यायचा. चौथी महत्त्वाची सूचना, उत्तरपत्रिकेत आकृत्या पेनने काढायच्यात. जे चौकोन काढावे लागतात तुम्हाला संकल्पना चित्रासाठी, ते पेनने काढायचे आहेत. ह्या सूचना महत्त्वाच्या लक्षात घ्यायचा आणि पेपर नीटनेटका लिहायचा. चला तर पाहूया इयत्ता 11वी कला इतिहास या विषयाची प्रश्नपत्रिका. मला जेव्हा वेळ मिळेल त्याची मी उत्तरं तयार करून तुम्हाला देणार आहेच. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चॅनल सबस्क्राईब केलं म्हणजे मी उत्तराचा व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. 5 गुण आहेत आणि 5 विधानं आहेत. 1, नवाश्मयुगीन क्रांती असा शब्दप्रयोग टिंबटिंब या ऑस्ट्रेलियन पुरातत्वज्ञाने केलेला आहे. पूर्ण वाक्य लिहायचं आणि मग त्यात उत्तराचा पर्याय लिहायचा. पर्याय आहे Gordon Willey, Gordon Childe, Herodotus, Collingwood. योग्य पर्याय असेल ते पूर्ण विधान लिहून रिकाम्या जागे उत्तर लिहायचं. त्याच्याखाली 2 रेषा मारायच्या, शिस पेन्सिलने एक ओळ साडायची आणि मग दुसरं विधान लिहायचं. लोथल हे नगर तेथील प्राचीन टिंबटिंबसाठी प्रसिद्ध आहे. पर्याय गोदीसाठी, शेतीसाठी, कापडासाठी, हत्यारांसाठी. 3, शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती Maharashtra त प्रथम टिंबटिंब या संस्कृतीच्या लोकांनी वसवल्या. पर्याय सावळदा, माळवा, हडप्पा, कायथा. 4, पशुधनाचे रक्षण करणारा टिंबटिंब हा देव होता. पर्याय इंद्र, वरुण, अश्विन, पूषण. 5, जनपदीन या शब्दाचा उल्लेख असणाऱ्या अष्टाध्यायी या ग्रंथाचा कर्ता टिंबटिंब आहे. पर्याय पाणिनी, चाणक्य, व्यास, कौटिल्य. एक एक ओळ सोडून एक एक विधान लिहायचं आणि उत्तर अचूक लिहायचं, 2 रेषा मारायच्या. प्रश्न पहिल्यातलाच ब प्रश्न आहे. पुढील प्रत्येक संचातील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. 2 गट आहेत, अ आणि ब. ब गटात एक शब्द चुकीचा आहे, जोडी चुकीची आहे, दुरुस्त करायची आहे ती ओळखून. 3 गुण आहेत त्याला.
1 अ गट आणि ब गट. 1 दिलमून बहरीन. 2 मकन ओमान इराण बलुचिस्तान. 3 शोर्तुगाय मेसोपोटेमिया. 4 मेलुहा हडप्पा. आता दुसरा गट पाहूया. 1 पार्सिपोलिस पहिला दारियुस याने वसवलेले शहर. 2 हेलिकॉर्नॅसस या नगरराज्यात हिरोडोटसचा जन्म झाला. 3 तक्षशिला विद्येचे व शिक्षणाचे केंद्र. 4 निसा पर्शियन वसाहत. चुकीची जोडी ओळखून दुरुस्त करायची आहे. तिसरा गट. 1 मगध राज्याचा पाया रचणारा बिंबिसार. 2 नंदांची सत्ता संपुष्टात आणणारा चंद्रगुप्त मौर्य. 3 चंद्रगुप्त मौर्याच्या कालखंडात भारताला भेट देणारा चीनी प्रवासी मेगॅस्थॅनिस. 4 कलिंग विजयाच्या प्रसंगी झालेल्या विनाशाने मतपरिवर्तन झालेला सम्राट अशोक. प्रश्न क्रमांक दुसरा अ, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीची नावं लिहायची. 3 गुण आहेत, 3 सोडवायचे. 1 टायग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांच्या खोऱ्यात उदयास आलेली संस्कृती, इथे उत्तर लिहायचं. 2 भाषाशास्त्राची एक शाखा, इथे उत्तर लिहायचं. 3 गौतम बुद्धांनी लोकांना धम्माचा उपदेश करण्यासाठी वापरलेली भाषा, कोणती भाषा ती लिहायचं. 3 गुणांच्यासाठी 3 सोडवायचे. प्रश्न दुसऱ्यातला ब आहे, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. कारण निवडायचं आणि पूर्ण विधान लिहायचं आहे. 3 गुण, 3 गुणांच्यासाठी 3. 1 मेसोपोटेमियातील संस्कृतीचा ऱ्हास होण्याचे प्रमुख कारण, इथे उत्तर लिहायचं. पर्याय आहेत परकीय आक्रमण, पर्यावरणाचा ऱ्हास, स्थलांतर, व्यापारातील नुकसान. 2 गौतम बुद्धांनी सतत 45 वर्ष भ्रमंती केली, कारण, इथे उत्तर लिहायचं. पर्याय गुरुच्या शोधासाठी, तपश्चर्या करण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी, लोकांना धम्माचा उपदेश करण्यासाठी. 3 सम्राट अशोकांनी अनेक स्तंभ उभारले, कारण, इथे उत्तर लिहायचं. पर्याय आहेत कलाक्षेत्राच्या प्रसारासाठी, धर्मप्रसारासाठी, व्यापारवृद्धीसाठी, आपल्या कार्याची ओळख व्हावी म्हणून. योग्य कारण निवडायचं आणि पूर्ण विधान लिहायचं आहे, फक्त उत्तर लिहायचं नाही. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील नकाशाचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे लिहा. 2 गुण आहेत, 2 प्रश्न आहेत, ते पुढच्या स्लाईडवर आहेत. नकाशा आहे मौर्यकालीन भारताचा. आता इथे स्लाईडवर जरी तुम्हाला व्यवस्थित दिसला नाही पण तुमच्या पुस्तकात पाहू शकता तो नकाशा आणि यावरून उत्तर लिहायची. मौर्यकालीन नकाशा दिलेला आहे, त्यावर प्रश्न विचारलेला आहे. पहिला, सम्राट अशोकाच्या साम्राज्यात समाविष्ट असलेले प्रदेश नकाशात पाहून शोधायचे. 2 सम्राट अशोकाचे शिलालेख आणि स्तंभलेख कुठे कुठे आहेत. 2 प्रश्न 2 गुणांच्यासाठी. प्रश्न क्रमांक चौथा, दिले संकल्पना चित्रे पूर्ण करा. कोणतेही 3, 5 दिले, 3 सोडवायचे आणि 6 गुण आहेत, म्हणजे एका संकल्पना चित्राला 2 गुण. पहिला, मौर्य घराण्याचे राज्यकर्ते 4 नावं लिहायची. ते 1, 2, 3 आणि 4, 4 चौकटीत 4 नावं लिहा. मौर्य घराण्याचे राज्यकर्ते 2 गुण.
दुसरं संकल्पना चित्राचा विषय आहे मणी बनवण्याची कार्यपद्धती आणि टप्पे 4, 1, 2, 3, 4 टप्पे लिहायचे आहेत 2 गुणांच्यासाठी. नंतर पुढचं संकल्पना चित्र आहे सप्त सिंधूच्या प्रदेशातील नद्या, 4 नद्यांची नावं लिहायची, 1, 2, 3 आणि 4, 2 गुण. चौथं संकल्पना चित्र आहे विषय जनपद या संज्ञेचा उल्लेख असणारे प्राचीन साहित्य, मग उत्तर वैदिक साहित्य आणि ब्राह्मण ग्रंथ, इथे 4 नावं लिहायची आहेत. स्क्रीनशॉट काढत राहा. 5 जैन धर्मामधली पंचमहाव्रते आणि तिथे पार्श्वनाथाची आणि वर्धमान महावीर. आता हे विद्यार्थ्यांनी उत्तर लिहिलेले आहेत, बरोबर असतील कदाचित, किंवा चेक करून घ्या. या चौकटीमध्ये 5, 1, 2, 3, 4, 5 चौकटीत 5 उत्तरं लिहायची आहेत. जैन धर्माची पंचमहाव्रते, पार्श्वनाथ आणि वर्धमान महावीर, 5 पैकी 3 सोडवा कोणतेही. प्रश्न क्रमांक 5वा, टिपा लिहा, कोणत्याही 3 सोडवायच्या 4 पैकी 6 गुण आहेत, म्हणजे एका टीप लिहायला 2 गुण. 1 होलोसीन कालखंड, 2 माळवा संस्कृती, 3 गणराज्य आणि 4 गौतम बुद्धांनी सांगितलेले अष्टांग मार्ग, तक्षशील. 4 हा पाचवा मुद्दा आहे, इथे प्रिंटिंग दोष झालेला आहे. अष्टांग मार्ग हा चौथा आणि तक्षशिलेतील शिक्षण पद्धती ही पाचवी टीप आहे. 5 पैकी 3 सोडवायचे आहेत. इथे प्रिंटिंग थोडासा दोष झालेला आहे, लक्षात घ्या. 5 पैकी 3 सोडवा, 6 गुण. प्रश्न क्रमांक 6वा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2, 3 पैकी 2 सोडवायचे, 6 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण. 1 हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाला. 2 माळवा संस्कृतीच्या लोकांना Maharashtra चे आद्य शेतकरी म्हटले जाते. 3 सम्राट सिकंदराने पर्शियावर स्वारी केली. 2 सोडवा, 6 गुण. प्रश्न क्रमांक 7वा, तुमचे मत नोंदवा. कोणतेही 2, 3 पैकी 2 सोडवा, 6 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण. 1 हडप्पा संस्कृतीचे लोक बिहारपर्यंत पोहोचले होते. 2 ऋग्वेदकालीन जनसमूह शेती करणारे होते. 3 जनपदांचा विस्तार व विकास झाला. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही सोडवायची आहेत. मला वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरपत्रिका मी तयार करून देईल. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. Sangita Bhalsing असं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे, तिथे पण काही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देत असते. प्रश्न क्रमांक 8वा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतंही एक सोडवायचं, दोन्हीपैकी 5 गुण आहेत. 1 नवाश्मयुगातील व्यापार व दळणवळणाची माहिती लिहा. 2 लोकसत्ताक आणि अल्पलोकसत्ताक पद्धतीचे वर्णन करा. दोन्हीपैकी एक सोडवा, 5 गुण. आणि शेवटचा प्रश्न आहे 9वा. तत्पूर्वी महत्त्वाची एक सूचना, मी या चॅनलवर इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक महत्त्वाचे व्हिडिओ लेक्चर तयार केलेले आहेत. प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, नमुना सगळ्या पद्धतीने मी दिलेला आहे. ते तुम्हाला पाहायचं असेल तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा जरूर पहा.
खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. मुद्दे दिलेले त्याच्या आधारे उत्तर लिहायचं. कोणते एक, दोनपैकी एक सोडवायचं. 5 गुण. 1. हडप्पा संस्कृतीमधील नगरांची वैशिष्ट्ये दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. मुद्दे आहेत नगररचना, समाजव्यवस्था, शासनव्यवस्था, आर्थिक व्यवस्था. दुसरा प्रश्न, महाजनपदामधील राज्यव्यवस्था खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे आहेत राज्यांचे प्रकार दर्शवणाऱ्या संज्ञा, राज्याची निवड, राजाची निवड, राजाचे अधिकार, निर्णय प्रक्रिया. दोन्हीपैकी एकच सोडवायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.